आदर्श प्राथमिक विद्यालयाचा वृक्षारोपण व बीजारोपण उपक्रम. आगाशिव डोंगर परिसरात बीजारोपण. सामाजिक वनीकरण विभागाकडून 150 रोपे भेट. पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या उद्देशाने मलकापूर तालुका कराड येथील आदर्श प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तब्बल 150 रोपे व विविध प्रकारच्या जवळपास 1000 बियांचे टोकणी आगाशिव डोंगर परिसरात केली. विज्ञान प्रबोधिनीचे अध्यक्ष अशोकराव थोरात भाऊ शेतीमित्र यांच्या कल्पनेने गेली 22 वर्ष मलकापूर, नांदलापूर, जखिणवाडी व आगाशिवनगर या परिसरात बीजारोपण, वृक्षारोपण केलेले आहे. त्याचे फळ म्हणून आज आपल्याला या परिसरात डोंगरावरती अनेक विविध झाडं दिसून येत आहे. श्री मळाई ग्रुपचे प्रमुख श्री अशोकराव थोरात भाऊ यांच्या मार्गदर्शनानुसार सार्वजनिक वनीकरण विभाग सातारा यांच्याशी पत्रव्यवहार करून रोपांची मागणी करण्यात आली. त्यानुसार सार्वजनिक वनीकरण विभागाने विद्यालयाला 150 रोपे दिली. यामध्ये करंज, चिंच, बांबू, हिरवे सावर, सागवान, शिरस इत्यादी प्रकारच्या रोपांचा समावेश होता. विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून देऊन मुले सुट्टीला जाण्यापूर्वी त्यांना विविध प्रकारच्या बियांचे संकलन करण्यास सांगितले गेले होते. त्यानुसार मुलांनी कडुनिंब, करंजी, जांभूळ, आंबा आदी जातींच्या बियांचा संग्रह केला आणि विद्यालयात जमा केला. पाऊस पडण्याची योग्य वेळ लक्षात घेऊन डोंगर परिसरात वृक्षारोपण, बीजारोपण करण्यात आले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार विभाग प्रमुख श्री दत्तात्रय शिर्के व श्री Hemant Shrike यांनी नियोजन करून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. या कार्यक्रमास विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक यांचे विशेष सहकार्य लाभले. वृक्षारोपण, बीजारोपण या उपक्रमाचे कौतुक संस्थेचे सचिव श्री अशोकराव थोरात भाऊ, अध्यक्ष श्री PG Patil अण्णा, खजिनदार श्री तुळशीराम शिर्के, सदस्या डॉक्टर सौ स्वाती थोरात यांनी केले.